नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी पुन्हा एकदा झटका देणारी बातमी आहे. राज्यातील दूध उत्पादकांना आता अमूल डेअरीने पुन्हा भाव कमी करून झटका दिला आहे. दिनांक 6 जुलैपासून 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी पुन्हा एकदा भाव कमी करून प्रति लिटर 50 पैसे म्हणजे 33 रुपये प्रति लिटर भाव जाहीर केला आहे. कालपर्यंत या गाईच्या दुधाला 33 रुपये 50 पैसे हा 3 पॉईंट फॅट आणि 8.5 SNFसाठी हा भाव होता. हा भाव कपातीचा निर्णय घेतल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी ही 6 जुलैपासून होत आहे आणि 50 पैशाची भाव कपात केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना भाव कपात झाली हे पण लक्षात येणार नाही. पण ज्यांना कालचा भाव माहीत आहे, म्हणजे 33 रुपये 50 पैसे भाव माहीत आहे, त्यांनाच हा फरक जाणवणार आहे. या भाव कपातीमागे आंतरराष्ट्रीय बाजारात बटर आणि दूध पावडरचे भाव कमी झाल्याचे कारण सांगण्यात आले आहे. आता या अमूल या दूध डेअरीने भाव कमी केल्यामुळे हळूहळू आता सर्वच दूध संस्था 50 पैशाने भाव कमी करतील किंवा ज्यांचा आधीच 32 रुपये भाव आहे ते कदाचित कमी करणारही नाहीत. पण पावसाळा सुरू झाला की दुधाचे भाव हे कमी कमी होतच असतात असे काही जाणकाराचे मत आहे. कारण पावसाळ्यात हिरव्या चाऱ्याचे उत्पादन वाढते किंवा चरण्यासाठी मुबलक चारा हा उपलब्ध होतो. त्यामुळे पावसाळा आणि हिवाळा या दोन्ही ऋतूत दुधाचे उत्पन्न वाढलेले असते. पण त्याउलट दुधाची मागणी कमी होते, कारण उन्हाळ्यात दुग्धजन्य पदार्थाची मागणी अधिक असते, म्हणजे दही, ताक, लस्सी, आईस्क्रीम असे किंवा लग्न कार्यात गोड पदार्थ बनवण्यासाठी खव्याची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढते. त्यामुळे या दुधाच्या किमती वाढतात आणि पावसाळा आणि हिवाळा या सत्रात दुधाची मागणी कमी होते. त्याचाच परिणाम म्हणून अमूल या दूध डेअरीने प्रति लिटर 50 पैसे फक्त एवढा दुधाचा भाव कमी केलेला आहे. त्यामुळे शेतकरी याचे स्वागत करतो की विरोध करतो हे येत्या काही दिवसात चित्र दिसणारच आहे. काही शेतकऱ्याचे म्हणणे आहे की हा व्यवसाय सध्या परवडत नाही, तर काही शेतकरी हा व्यवसाय नफ्यात असल्याचे सांगतात. त्यामुळे या व्यवसायात नवीन उद्योग उभारणाऱ्या युवकाच्या मनात द्विधा अवस्था आहे. हा व्यवसाय करावा असा विचार असणाऱ्यांनी प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या 4 ते 5 दूध उत्पादकाच्या प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचा योग्य सल्ला घेऊन या व्यवसायात उतरावे. कारण फक्त यशोगाथा पाहून अथवा परवडत नाही किंवा नुकसानीचे व्हिडिओ पाहून द्विधा मनस्थिती होते हे नक्की. सध्या तरी भाव हळूहळू थोड्या पैशाने कमी होऊ लागले आहेत. याचा अर्थ गाईच्या किमतीसुद्धा आता कमी होतील. धन्यवाद.